नमस्कार रसिक मित्र हो, प्राध्यापक बी एन चौधरी यांची एक कविता, तिचं शीर्षक आहे आयुष्य, ती आता मी सादर करतोय. आयुष्य. आज उद्या करता करता आयुष्य हे संपून जातं. आज उद्या करता करता आयुष्य हे संपून जातं. मनासारखं जगायचं मग आयुष्यात राहून जातं. आयुष्याचा खडतर रस्ता, जीवन हे अवघड असतं. आयुष्याचा खडतर रस्ता, जीवन हे अवघड असतं. जास्त खाव्या खस्ता त्यांनाच त्याचं मोल नसतं, त्यांनाच त्याचं मोल नसतं. केलं कुणासाठी काही परतफेड मागू नका. केलं कुणासाठी काही परतफेड मागू नका. कड आपली मनातली येता जाता सांगू नका. कढ आपली मनातली येता जाता सांगू नका. आपलं परकं कुणी नसतं. आपलं परकं कुणी नसतं. नाती सारी फसवी असतात, जणू प्लॅस्टिकची फुलंच ती. आपलं परकं कुणी नसतं, नाती सारी फसवी असतात, जणू प्लॅस्टिकची फुलंच ती. शोभेसाठी बरी असतात, शोभेसाठी बरी असतात. लेखाजोखा आयुष्याचा उगाच रोज मांडू नये. लेखाजोखा आयुष्याचा उगाच रोज मांडू नये. हाती काहीच उरत नाही, नशिबाशी भांडू नये. हाती काहीच उरत नाही, नशिबाशी भांडू नये. जन्मा येणं निघून जाणं, जन्मा येणं निघून जाणं हाती आपल्या काहीच नसतं. जन्मा येणं निघून जाणं हाती आपल्या काहीच नसतं. जीवनाचं रहाट गाडगं आपल्या विनाही फिरत असतं. जीवनाचं रहाट गाडगं आपल्या विनाही फिरत असतं, फिरत असतं. रसिक श्रोते हो, प्राध्यापक बी एन चौधरी, देवरूप धरणगाव यांची आयुष्य ही कविता आत्ताच आपण ऐकलीत. त्यांचा mobile number nine four two three four nine two five nine three. सादरीकरण Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.